गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? सो चला, आज सोमवार आहे, सकाळचा ब्लॉग सुरू केलेला आहे. तर काल रात्री आम्हाला येऊन पोचायला ना इथे साडेबारा होऊन गेलेले आणि एवढे जाम थकलेलो आम्ही, जेवलो नाही काही नाही, आम्ही डायरेक्ट असेच झोपलो. थोडं थोडं दूध घेतलं मी आणि आईने आणि मी झोपलो. तर आता आई रात्री माझ्याकडेच आलेली आहे, कारण कसं की रात्री खूप उशीर झालेला आणि तिला एकटीला कसं पाठवायचं ना, त्यामुळे आईला मी इथे आणलेलं. आता सकाळचा नाश्ता झालेला आहे, बाकीचं थोडं कपडे वगैरे जे होते ना ते आवरून घेतले. नम्रता पण सकाळी शाळेत गेली, त्यामुळे कसं तिला पण आज कंपल्सरी सांगितलेलं अटेंडन्स पाहिजे, कारण आता टीचर्स लोकांना सुट्ट्या दिल्या नाहीत त्यांच्याकडे, तर त्यामुळे ती कंपल्सरी गेलेली आहे. आणि आता मी नाश्त्यासाठी इथे पोहे बनवले, तर आईला आधी पोहे देते, गरमागरम पोहे आणि चहा आईला नाश्त्याला देईन. आई घ्या.
अरे बाबा.
सो आई इथे आलेली आहे काल आणि त्यानिमित्ताने आईला एक दिवस माझ्याकडे राहण्याचं चान्स मिळाला, नाही तर ती आता साल घाई असते तिची पळायची, कधी मी निघेन म्हणून. तिला म्हटलेलं आहे की राहायचं इथे आज आणि दुपारी जेवून वगैरे जायचं.
नाही, नाश्ता करून निघायचं, नाश्ता करून निघायचा.
तिचं म्हणणं आहे की नाश्ता करून निघायचं आहे, म्हटलं असं काही नाही, आता पटापट नाश्ता वगैरे करून घे, आराम कर आणि स्वयंपाक कर, मी क्लासला जाऊन येईपर्यंत.
नाही नाही. नाही नाही.
आईला बिझी करेन मी आता. <laughs> सो चला, आता एक वाजत आलेले आहेत आणि मी क्लासहून आली. आल्यानंतर थोडासा गाजरचा हलवा खाल्ला आणि आई पण गाजरचा हलवा आईला पण दर्शनने दिलेला. सो आता ना मीने मी मस्त एकदम वांगी आणलेली आहेत ना कोळपे गावाहून, कोळपेवाडी, तिथून मी मस्त वांगी आणलेली आहेत. तर आता वांगी बनवणार आहे पहा इथे. तर जवळा मला टाकायचा होता पण जवळा एवढाचाच आहे, तर म्हटलं तेवढा जवळ हां आहे तेवढाच घालूया. आणि इथे ना थोडं मी तीळसुद्धा भाजायला ठेवलेत, कारण तीळसुद्धा त्यात मी घालणार आहे. सो चला आता मी आधी वांगी कट करून घेते, आधी फोडणी देते मग वांगी कट करून घेते, नाहीतर मग वांगी काळी पडतात. आणि एकीकडे कुकरला मी भात आणि डाळ पण लावलेली आहे. आणि तीन वाजता पुन्हा क्लास आहे ना, मग त्याच्या आधी जेवून वगैरे आईसुद्धा निघणार आहे. आई पण नंतर थांबणार नाही, कारण का आम्ही क्लासला गेल्यानंतर मग घरी कोण नसतं. आणि आईला संध्याकाळी शॉप पण लावायचं असतं, त्यासाठी मग ती निघणार आहे. चला दाखवते आई काय करते. तर आईला थोडं टी व्ही लावून दिलेलं आहे की तू कार्यक्रम बघ.
नहीं, मैं ये नहीं कर सकती.
तर आई मस्त कार्यक्रम आज एन्जॉय करते.
पर इसमें क्या प्रॉब्लम है?
<laughs>
नहीं नहीं कर सकती क्योंकि.
तर आता वांगी बनवताना ना मी अगदी भरलेली वांगी कशी असते त्याच प्रकारे बनवणार आहे, पण फक्त ना मी वांगी भरत नाही आहे, मी डायरेक्टच टाकणार. त्यासाठी कांदा भरपूर कट करून घ्यायचा, त्याच्याने ना कांद्याचं जे चटणी असते ना ती खूप छान वाटते खाताना आणि दर्शनला वगैरे पण ना ती खूप आवडते. त्यामुळे माझा ना दोन कांदे घालणार असेल तर मी दोनच्या बदली चार घालते.
इथे हा काळा मसाला आणि हा पण काळा मसाला टाईपच आहे, जरा वेगळा. हा लसूण मसाला आहे, कांदा, खोबरं, लसूण सगळं टाकलेला आणि तर्री मसाला म्हटलेलं त्यांनी. त्यानंतर हा पण एक प्रकारचा काळा मसाला आहे. तर हे सगळे आणलेले आहेत. तर आज मी मसाला नवीन आणलेला आहे तो टाकून करणार आहे. तर मसाला मी टेस्ट करून पाहिला तर थोडा तिखट आहे, तर मी फक्त एवढाच घालेन आता. तर हा मसाला ना थोडा तिखट वाटला, त्यासाठी मग मी काय केलं, थोडंच घातलं आणि त्याच्यामध्ये मी एक दीड चमचा लाल तिखट घातलं, कारण माझं लाल तिखट अगदीच चवीला फिकं असतं. आणि हळद मीठ वगैरे सगळं घातल्यानंतर ना सगळं मिक्स करून घेतलं. आणि सध्या बारीक मीठ माझं संपलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जाड मीठ पण मी ह्याच्यामध्ये घातलं. आणि थोडा जवळा जो आहे ना तोच धुवून स्वच्छ करून घेतलेला. मी आज जवळा काही भाजला नाही, तर तेवढा जवळा स-, स्वच्छ धुवून वगैरे घेतला आणि त्यानंतर तो पण घातलेला आहे. आणि आता दोन मिनटं जरा कांदा चांगला असा ना थोडा तेलामध्ये परतला गेला तोपर्यंत मी इथे वांगी कट करायला घेतली. तर इथे पहा, जसं आपण ना भरण्यासाठी अख्खी वांगी कट करतो का नाही तशीच मी कापून घेते, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये सगळा मसाला भरत राहिली नाही. तर इथे अशा प्रकारे फक्त डायरेक्ट मी टाकून चांगलं त्याला मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी घातलं, कारण अगदीच पाणी घातलं नाही की मग खाली डाग लागू शकतो किंवा कांदा जो आहे तो करपू शकतो. सो मी थोडंसं याच्यामध्ये अगदीच नावाला पाणी घातलेलं, तर मस्त एकदम छान असं. आणि ना हो, आजचा जो आहे ना, अ, भाजी ती मी अगदी एकदम मस्त म्हणजे असं, अ, जसं आपण थपथपीत थोडीशी हलकी करतो ना त्या प्रकारे केली, खूप छान झालेली. आणि त्यानंतर आता भाकऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत ना जे, तर त्यांना मी अगदी गावच्या पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे आमच्या गावी ना, अ, कर्नाटकात त्या साईडला अशाच प्रकारे बनवतात. अ, गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर थोडंसं मिक्स करून ठेवायचं. तर इथे मी आज ना ज्वारीच्या भाकऱ्या बनवते, कारण आई, अ, ज्वारीच्या भाकऱ्या ती आवडीने खाते. आणि जास्त गहू खाणं म्हणजे काही वेळेला कसं डायबिटीज वगैरे असेल ना की मग गहू, अ, खाण्यापेक्षा म्हणजे त्याचं चपात्या खाण्यापेक्षा भाकऱ्या बऱ्या. आणि तांदळाचं पीठ होतं, पण मी म्हटलं नको, कारण भात पण खाणार आणि तांदूळ पण जास्त चांगला नसतो, त्यासाठी मग मी भाकरी बनवायला घेतली. तर खूप हाताने छान अशी थापून मी आज बनवते. मोस्ट ऑफ the तुम्ही बघता तुम्ही मी हे नेहमीच लाटूनच करते, पण म्हटलं आज जरा थापून करूया. आणि खूप मस्त भाकऱ्या थापल्या पण जात होत्या. आणि भाकरी कशी व्यवस्थित थापली गेली ना की करतानाचं समाधान वाटतं, नाहीतर मग ती व्यवस्थित झाली नाही किंवा खाली चिकटली वगैरे ना की असं मग मूड आपला एकदम ऑफ होतो आणि मग पुढे भाकऱ्या ना करण्याची इच्छा होत नाही. तर हे पहा, अशा प्रकारे दोन्ही हाताने मी भाकरी थापते. आणि हे थापणं ना मी लहान असताना म्हणजे मी I think me seventh एटमध्ये होती ना, तर आमच्या शेजारी एक राहायची, अ, भाभी होती, तर त्यांच्याकडे मी शिकलेली. त्यांच्याकडे जाऊन ना मी असं बसायची आणि ती मला दाखवायची की कशा प्रकारे भाकरी थापली जाते. तर, अ, खरंच thank you त्यांचं. आणि इथे पहा मस्त वांगी जवळा माझा रेडी झालेला आहे आणि पाहूनच वाटते ना तोंडात पाणी आल्यासारखं.
चला तर आई आता निघालेली आहे, मी पण क्लासला निघाली आणि आईसुद्धा निघालेली आहे इथून. चला. सो चला आता आईला इथे बसमध्ये बसवलं, आईला बाय बाय केला आणि मी इथून परत क्लासला जाते, कारण मुलं आलेली आहेत, मुलांना चावी देऊन पुढे पाठवलेली मी आणि नम्रतासुद्धा गेली आहे. तर दर्शनने ना इथे पूर्ण कीबोर्डच त्याला काढून टाकलेला आहे पहा, आणि पूर्ण क्लीन केलं.
अरे बंद होता तो, माहितीये, तो बंद होता काल.
हां हां
मग मी आहे ना माझ्या एका मित्राला फोन लावला, कारण की ते हे सगळं रिपेअर करत बसतो ना टाइमपास म्हणून. त्यांनी सांगितलं एकदा खोलून बघ, फेकू नकोस.
अच्छा अच्छा.
मग मी खोललं तरी चालू नाही झालं. मग दोन तीनदा आपटून साईडला ठेवलं मी.
<laughs>
मग रात्री काय माहिती असं वाटलं परत एकदा बघू चालू आहे का, तेव्हा चालू झालं परत.
हां चालू झालं. अरे वा, गुड गुड. असं कोणत्याही वस्तू जुन्या असतात ना त्याच्यावरती एक्सपेरिमेंट करायचं, म्हणजे आपण शिकतो पण आणि जरा कळतं पण, होणार असेल तर व्हायचं, नाही असं पण फेकणारच असतो.
राईट.
नाही आता धुवून घेतले ना सगळे.
आता धुतलं मी, कारण की खूप डस्ट होता आणि असं लेअर लागलंय पूर्ण.
नाईस, Very nice. So चला आता प्रसाद आणलेला आहे ना तो सगळ्यांना आता वाटप करायचा आहे बिल्डिंगमध्ये. तर आधी मी दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर मग प्रसाद सगळा बांधून बिल्डिंगमध्ये, आणि नम्रताला सुद्धा न्यायचा आहे तिच्या फ्रेंड्सला देण्यासाठी, तर घेऊन जाणार आहे ती. तर आता मी प्रसाद पण बांधून ठेवते. शनी शिंगणापूरचा प्रसाद आणि साईबाबांचा प्रसाद तुम्हा सर्वांपर्यंत सुद्धा समजा पोचलेला आहे.
हे अक्का ब्लोअर दे.
आणि साईबाबा सगळ्यांच्या मनातली इच्छा, ब्लेसिंग सगळं पूर्ण करू दे, चांगले ब्लेसिंग देऊ दे सगळ्यांना. सो चलो आता मी करते.
दे ना.
हां बापरे, हे करत असताना एवढी धमाल झाली ना. आणि काही वेळेला काय होतं की जे असतं ना असं अचानक घडलेलं ते आपण कॅप्चर करू शकत नाही, पण खरंच खूप हसलो, खूप मजा आली दर्शन हे सगळं साफ करत असताना. तर पाहू शकता नम्रता तिचं जे हेअर ड्रायर आहे ना एवढं महागातलं, त्याच्याने ती ते ड्राय करते. आणि खरंच दर्शन एकदम झोळी घेऊन, बाबाजीची झोळी घेऊन बसतात ना तसं घेऊन बसलेला. आणि त्यानंतर मी प्रसादाची सगळ्या पुड्या वगैरे बांधून घेतल्या आणि सगळ्यांना आता जाऊन देऊन येईन. सो चला फ्रेंड्स, भेटूया येणाऱ्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ नवीन पहिल्यांदा पाहत असाल, नवीन असाल माझ्या चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुन्हा, तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. ओम साईराम.